चांदोली धरणातुन विसर्ग वाढविला. आरळा शित्तूर पूल पाण्याखाली, सोनवडे येथील स्मशानभूमीतही पाणी शिरले. चांदोली धरणाच्या पाणलोट क्षेत्रात धुवाधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे धरणातून वारणा नदीपात्रात सोडण्यात येणारा विसर्ग आज दुपारी 12:30च्या सुमारास वाढवण्यात आला असून चांदोली धरणाचे उर्वरित दोन वक्राकार दरवाजे उघडण्यात आले आहेत. सध्या चांदोली धरणाच्या चारही दरवाजातून 7216 क्युसेक्स तर वीज निर्मिती केंद्रातून 1658 क्युसेक्स असा एकूण 8874 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग वारणा नदीपात्रात सोडण्यात आल्याने वारणा नदीने धोक्याची पातळी ओलांडली असून या वारणा नदीवरील आरळा शित्तूर पाण्याखाली गेला आहे. तसेच सोनवडे येथील स्मशानभूमीत पाणी शिरले असून जनजीवन विस्कळीत झाले आहे. वारणा नदीकाठच्या गावांना धरण प्रशासनाकडून सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. आज सकाळी 8 वाजेपर्यंत धरण क्षेत्रात 168 मिलीमीटर इतकी अतिवृष्टी झाली आहे. सध्या धरणात 16,992 क्युसेक्स पाण्याची आवक होत असल्यामुळे धरणाची पाणी पातळी झपाट्याने वाढत आहे. आज सकाळी 8 वाजता पाणी पातळी 621.75 मीटर इतकी होती, तर धरणात सध्या 29.29 TMC म्हणजेच 85.13% पाणीसाठा झाला होता. महाराष्ट्र मराठी न्यूज, नथुराम कुंभार, चांदोली.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.